अरे वा.
तो बोलला विधी विधाना त्याच कथना अवधारा.
गणेश गणपतीला वंदन करून या ठिकाणी कथेचं अनुसंधान जवळजवळ 300 325 ओव्या येत्या. फक्त अध्यात्म. राम लहान आहे, परंतु आपल्या धर्माची शिकवण लहानपणी बसते, मोठं झालं की सुधरत नाही. माणसाच्या मनावर संस्कार करण्याचं वय कोणतं तर बालवय, बालकांड चालू आहे. या बालकांडामध्ये रामचंद्र लहान आहे, आश्रमामध्ये पाठवलेलं आहे, पण नेमकं जगायचं का, मी नेमकं कोण आहे, अहम ब्रह्मास्मी आयन ब्रह्म प्रज्ञान ब्रह्म आणि तत्वमासी, मी नेमका जन्म का घेतलेला आहे, मला नेमकं काय करायचंय याचं यथार्थ ज्ञान गुरु शिवाय कोणीही देऊ शकत नाही. आणि हा रामचंद्र देव आणि गुरु यांचा संवाद आहे. वशिष्ठ ऋषी आणि रामचंद्र संवाद आहे. फक्त 300 ओव्या त्या. ह्याच 300 ओव्यावर योग वशिष्ठ नावाचा ग्रंथ आहे. हे जे रामायण मोठं आहे ना दोन भागामध्ये, त्याच्यापेक्षा मोठा ग्रंथ या उपदेशावर आधारित आहे. परंतु त्यातलं थोडं मोजकं आपल्याला समजेल एवढं दिले तरी सुद्धा आपल्याला समजत नाही. कारण रामाने ज्यावेळेस गुरुचा उपदेश ऐकला, देहापासून राम अलिप्त झाले. मी कोण याची आठवण रामाला राहिली नाही. स्वतः या ठिकाणी गुरुवर्यांना रामाला या ठिकाणी सावध करावं लागलं. बाबा बाबा रामा उठ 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 उठ, अरे नवग्रहांची बंधन या ठिकाणी तोडायचे, राजा रावणाला मारायचंय, जे रामायण लिहिलंय त्या रामायणाप्रमाणे रामा तू वागायचंय. अशा प्रकारे या ठिकाणी बोध गुरु न केला. त्यावेळी रामचंद्राला या ठिकाणी सावध भूमिका प्राप्त झाली. वाचा पहिल्यापासून आणखी एकदा तुम्ही.
आहेच का?
हा.
या परी श्री रघुनंदना स्वयं झाला सावधाना.
अरे वा. हे हा हा.
तो बोलला विधी विधाना तीच कथना अवधाना.
रामचंद्र या ठिकाणी सावध झाले आणि विधी विधान जे आपल्या शास्त्रामध्ये दिले, जे आपल्या ग्रंथामध्ये दिले, ते आम्हाला साधू संतांनी सांगितलंय. तो संवाद रामचंद्र आणि रामचंद्राचे गुरु असणारे वशिष्ठ यांच्यामध्ये होतोय.
ऐक गा वशिष्ठ महामुनी तुझे वाक्य प्रताप करणी विधी निषादे दोन्ही मी मनी नयनी देखेना.
अरे वा. रामाने हात जोडले, गुरुवर्या गुरुवर्या, आज या ठिकाणी मला खऱ्याची अनुभूती झाली आहे. प्रत्येक गोष्टीपासून अलिप्त मी झालोय. मला धर्मही नाही, अधर्मही नाही, मला रजोगुण नाही, तमोगुण नाही, सत्वगुण सुद्धा माझ्यामध्ये राहिला नाही. गुणातीत अवस्था माझी झालेली आहे. संसार ज्याप्रमाणे कमळ चिखलात असतं, पाण्यात असतं, पण त्यापेक्षा बाहेर असतं, तशी अवस्था रामाची झाली. काहीच न ग, उदासीन अवस्था निर्माण झाली. आपल्या अशोक महाराज उदासीन अवस्था या ठिकाणी निर्माण झाली. बोला.
ऐक स्वामी मुनिनाथा, तुझे गुरुवाक्य समरता, कर्म क्रिया कृतव्यथा मज सर्वता उरली नाही.
हा, अरे वा, हे उरली नाही, कर्मबंधन मला राहिलं नाही, मी मुक्त झालोय, मला मी कोण आहे हे कळलेलं आहे. मगाशी सांगितलं, उपदेश केलेला आहे. मी कोण आहे? अहं ब्रह्मास्मी आयन ब्रह्म प्रज्ञान महाब्रह्म. जर मी माणूस म्हणून जन्म घेतला तर मला कर्म आहे, तर मला आई आहे, वडील आहे, त्यांचा सांभाळ करणं पहिलं कर्तव्य माझ्या बोकांडी बसतो. लग्न झालं की दुसरं, त्यानंतर मुलं झाले की तिसरं, कर्तव्य या ठिकाणी माझे वाढतात, कर्म वाढतं, पण मीच देव आहे. आणि ह्या ठिकाणी मी जो जन्म घेतलेला तो मी नाहीच, याची खात्री या ठिकाणी रामचंद्राला झाली. गुरुचा खरा उपदेश रामचंद्राने अनुग्रहित केलेला आहे. या उपदेशामुळे रामचंद्र बोलू शकतात की हे गुरुवर्या, मला कर्तव्य शिल्लक राहिलं नाही, मला कर्मबंधन शिल्लक राहिलं नाही, मला काहीही शिल्लक राहिलं नाही. इतका या ठिकाणी उपदेश गुरुवर्या तुम्हाला केलाय.
कर्म कार्य कर्तव्यता माझा उरली नाही तत्वता, तरी तुझी वाक्ये गुरुनाथा मज सर्वता नुलंघे.
अरे वा गुरुवर्या, मला काहीही शिल्लक राहिलं नाही, मी मुक्त झालोय. पण एक गोष्ट सांगतो, तू माझे गुरु आहेत, तुमचं वचन, तुमचा शब्द मी आयुष्यामध्ये कधीही खाली पडू देणार नाही. इतकी गुरुवर निष्ठा या ठिकाणी रामाची आहे, त्याच्याशिवाय ज्ञान भेटत नाही.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गणेशाय नमो, श्री रामचंद्राय नमो.
अरे वा, अरे वा,
ओ सद्गुरुचे निज वचन प्राणांती नुलंगी पूर्ण, त्याची शिष्याचे निज लक्षण जे परिपालन गुरुवाक्य.
अरे वा, रामचंद्र सांगू लागलेले आहेत, गुरुवर्या गुरुवर्या, मी तुमचा शिष्य आहे, मी तुमचा दास आहे, तुमचं वचन, तुमचा शब्द मी कधीही खाली पडू देणार नाही. रामचंद्र बोलतात.
वेदशास्त्र मूर्ती पुराण ते ते हेची लक्षण, जे गुरुवाक्याचे परिपालन हेची विधान विधियुक्त.
अरे वा, हे रामचंद्र बोलतात. धर्मग्रंथ आमचं काय सांगतात? तीन देव आम्हाला पहिल्यांदा सांगितले. आज एकादशी आहे मोठी, पांडुरंगाला बरेच जण गेलेले आहेत, देव आहे, पण त्याच्या अगोदर आम्हाला तीन देव आमच्या धर्मग्रंथांनी शिकवलेले आहेत. मातृदेव भव, पितृदेव भव आणि आचार्य देव भव. पहिल्यांदा माझी आई माझ्यासाठी देव आहे, माझे वडील माझ्यासाठी देव आहे, आणि तिसऱ्यांदा माझा गुरु आहे. गुरु म्हणजे फक्त शाळा शिकवणारा आहे.
जो गुरु आपल्याला आपल्या वाईट गुणातून सन्मार्गाला घेऊन जातो तो गुरु आहे. जो आपल्याला ह्या भवसागरातून मुक्त करतो तो गुरु आहे. आणि जो गुरु आहे तो आपल्यासाठी देव आहे. रामचंद्र सांगतात, आमचं धर्मग्रंथ सांगतात की बाबा गुरुची आज्ञा कुणीही मोडू नये, पण त्याच्या आधी आई आणि वडिलाची मोडू नये घ्यावा.
गुरु वाक्य लंघन हेची महापाप दारुण, महापापा प्रायश्चित विधान वज्र पाप पूर्ण गुरुवाक्य अवज्ञा.
हा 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 गुरुवाक्य जर मी ऐकलं नाही, महापाप वज्रपाप मला लागल्याशिवाय राहणार नाही. किती पण जन्म घेऊ द्या, फिटणार नाही.
गुरु अवज्ञा परिपाटी महापातके ज्याच्या अंगुटी, ऐशी या पापाच्या उठती कोटी, वज्र पापाच्या कोटी गुरु अवज्ञा.
जो माणूस गुरुचं ऐकणार नाही, कोट्यानुकोटी पापे, महापापे, वज्र पापे त्याच्या मस्तकी बसतील. म्हणून मी गुरुचं ऐकतो. रामचंद्र बोलतात.
गुरु अवज्ञेची मात स्वधर्म कर्म करी घात, अंगी रोकडा वाजय अनर्थ नरक पात अनिवार.
जो माणूस गुरुची आज्ञा मोडणार या ठिकाणी मोडेल तो रौरव नरकामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही. रामराया बोलतात.
सूक्ष्म साराचा साऱ्या गुणाचा कळा निश्चय निश्चय पूर्ण, अवघे ऐका सावधान आत्मज्ञान महालाभ.
आणि हे जे आत्मज्ञान आहे सर्वांनी ऐकायचंय. प्रत्येकाच्या जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी हा 11वा अध्याय हे ग्रंथकर्ते सांगतात.
आत्मज्ञान विन सकळ 14 विद्या 64 कळा, त्या दुःख रपे रूपे अवधिया विकळा सुख सोहळा आत्मज्ञानी.
वय वा हे ज्या 64 विद्या आहेत, ज्या कला आहेत, ह्या कला सुद्धा या ठिकाणी व्यर्थ आहेत. आत्मज्ञान असेल, सुतार असेल, अभिनय असेल, कोणत्याही गोष्टीमध्ये सुख आपल्याला भेटणार नाही. सुख फक्त आणि फक्त आत्मज्ञानामध्ये. कोणत्याही गोष्टीमध्ये सुख नाही. किती पैसा कमवा, पैशामध्ये सुख नाही. किती मोठ्या मोठ्या होण्यामध्ये सुख नाही. किती शरीरयष्टी बनवा, शरीरयष्टीमध्ये सुख नाही. सुख फक्त आता 64 कलाची विद्याची मला काय नाव येत नाही. अभिनय असेल, वक्तृत्व असेल, रडणं हसणं ही जी पिक्चरमध्ये काम करतात त्यांच्या कला असतील, ह्या सगळ्या जरी आल्या तरी तुम्हाला आनंद देऊ शकत नाही, परमानंद देऊ शकत नाही. हा जो परमानंद आहे तो फक्त आणि फक्त परमेश्वराजवळ आत्मज्ञानामध्येच भेटतो. ग्रंथकर्ते सांगतात.
सकळ सिद्धांत मर्यादा मुख्य ज्ञान आत्मविद्या, येरी अवघिया अविद्या ज्या प्रसिद्ध 14ही.
सकळ सिद्धांत मर्यादा मुख्य ज्ञान आत्मविद्या येरी अवघिया अविद्या ज्या प्रसिद्ध चौदाही.
काय म्हणतो? पुढे सकल सिद्धांत मुख्य ज्ञान आत्मविद्या. ठीक आहे, आता काय?
सकळ सिद्धांत मर्यादा मुख्य ज्ञान आत्मविद्या येरी अवघिया अविद्या ज्या प्रसिद्ध चौदाही.
जर तुमच्यामध्ये आत्मविद्या नसेल, जर तुमच्यामध्ये मी कोण आहे, का आलोय, कशासाठी आलोय याचं ज्ञान नसेल, तर इतर सर्व विद्या तुमच्यासाठी अविद्या आहे, तुमच्यासाठी व्यर्थ आहेत. ग्रंथ ग्रंथ सांगतात.
त्या आत्मज्ञानाचा निज देता सद्गुरु हुनी अधिकता नाही अधिक दैवता मुख्य गुणातीत तो वद्य.
आणि हे ज्ञान ग्रहण करण्यासाठी, आत्मज्ञान या ठिकाणी लाभून घेण्यासाठी कोणतरी गुरु असावा लागतो. गुरु फक्त मनुष्यच असतो असं नाही. दत्तात्रयांनी 24 गुरु केलेले आहेत, सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. वस्तू सुद्धा मी ज्या ज्या गोष्टीपासून शिकून घेतोय आत्मज्ञान, ती प्रत्येक गोष्ट या ठिकाणी माझ्यासाठी गुरुचं कार्य करते. आणि या गुरुशिवाय, गुरु म्हणजे काय, एखादा मुलगा पाय येऊन घसरून पडला, मला कळतो होय बाबा तिथं ओलय, तिथं पाय ठेवला की पडतंय, सावध चला. एखादी मी गाडीवर चाललोय, माझ्या पुढे एखाद्या गाडी स्लिप झाली, मला कळतंय तिथं रस्ता फसकाय, मी त्याच्यापासून ज्ञान घेतो. मी ज्या ज्या गोष्टीपासून आत्मज्ञान घेतोय ती गोष्ट माझ्यासाठी या ठिकाणी गुरु आहे. आणि गुरुशिवाय ज्ञान नाही. रामराया बोलू लागले.
ब्रह्मानी हरिहर तेही सद्गुरुचे किंकर सद्गुरु हुनी थोर नाही सत्पात्र तिही लोकी.
ब्रह्मा विष्णू आणि महेश यांच्यापेक्षा सुद्धा गुरु श्रेष्ठ आहे. सगळ्यांचं पाठ आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी आता बघितलं रामायण चालू आहे. रामाने सुद्धा, राम म्हणजे कोण? विष्णू. विष्णूला सुद्धा गुरु केलेला आहे, कृष्णानं सुद्धा गुरु केलेला आहे, प्रत्येक अवतारामध्ये या ठिकाणी गुरु केलेला आहे. म्हणजे देवांना आता हे सहज बोलतोय, पण जर नीट विचार केला गुरुला शिकवणार सुद्धा तीच आहे. पण असू द्या, या ठिकाणी रामचंद्राला शिकवणारा गुरु आहे. ब्रह्मा विष्णू आणि महेश याच्यापेक्षा सुद्धा गुरु श्रेष्ठ ग्रंथ करते सांगता.
ऐसे बोलता आपण
वा
प्रेमे उसंडला रघुनंदन, वसिष्ठाचे श्री चरण श्री पूर्ण वंदिले.
रामामध्ये अष्ट सात्विक भाव जागृत झाले. अंतकरणापासून बोलत होते. ज्यावेळेस माणूस मनापासून बोलतो रडू येतं, हसू येतं. अष्ट सात्विक भाव जागृत झाले आणि रामचंद्रानं आपल्या गुरुचं पाय या ठिकाणी धरलं गेलं.
श्री राम पादाभिवंदन, वसिष्ठ दिदले आलिंगन, एका जनार्दना शरण, पूर्ण समाधान गुरु शिष्या.
वारे वा. रामचंद्राने या ठिकाणी वशिष्ठ रायानं रामाला उठवलं आणि कडकडून आलिंगन या ठिकाणी दिलं गेलं. किती वेळ झाले? वसुदेव पुढच्या बोलत या चुक मारतो बाप्पा, या कोणते वाचा
एक
तू वाच.
दादा महाराज या तुम्ही.
हा, वाच.
तुम्ही कमी वाचले नाही, 5-6 वाजता 10 वाजता या बाप्पा तुम्ही.
चांगली या.
संपला विषय आता.
92.
या इकडे या.
येताना तुझ्या संग वाचतो, तुला एक पैसे वाच वाटायला.
नाही तसं नाही, हे पुस्तक दोघंच वाच वाटतं बा, वाचलं हे
नाही नाही,
खाली नाही बघितलं.
म्हणून बघा
आणि थोड्या राहिल्या या.
संधीमध्ये
उच वाच.
श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः.
वा
ऐकोणी रघुनाथाच्या गोष्टी, 14 भुवनेसी वैकुंठी,
हा.
वा वा.
टाळी पिटली उठा उठी, गुरुमय मागो माठी ऐकोनिया.
सर्वांना आनंद झाला गेला. देव बघत होते, सूर्य बघत होते, सर्वांनी आनंदाने टाळी पिटली. अरे वा, रामाला उपदेश झाला. पण टाळी ह्याच्यामुळे नाही वाट बाजूली गेली. राम सावध होत नव्हते, कसं तर सावध झाले, बरं झालं म्हणले, आपल्या मागची पिढा गेली. एकदाचा राम सावध झालाय, तिकडं जाईल, लग्न करील, सीतेला घेऊन वनवासाला जाईल, तिकडं रावण तोंड काळं करील आणि आपण सुटचाल. आनंद झाला.
तेने सुखी झाले सिद्ध ऋषीश्वर, सुखी झाले सुरवर, अवघे करती जय जयकार, सुमन संभार वर्षले.
वा. ऋषींना आनंद झाला, मुनींना आनंद झाला, साधूला आनंद झाला, संताला आनंद झाला. फक्त वाईटाला आनंद होत नाही. मोठ्याने जय जयकार केला. श्री रामचंद्र भगवान की जय.
दिवे सुमनांचा सडा, तो विराजे चौकडा, तेने श्री.
वा वा.